अहो, चला मी चारतो इकडे ठेवलंय. चला व्हिडिओ मध्ये.
हा, व्हिडिओ मध्ये इधर तो देखे.
बरं मित्रांनो, इकडे बघा, आज आपल्या स्वीटी आणि सागरच्या लग्नासाठी बरेच यूट्यूबर आपले जे आपले होते ते आले, ते तुम्हाला सांगतो, जे नव्हते ते नाही आले, पण आपले तुम्हाला सांगतो इकडे निलेश.
ते नाही आले नाही, त्यांचा काय असतील पोरं डोरं काय.
नाही ग बसा तुम्ही. तुम्ही एवढं सोडून, तुम्ही एवढं सोडून तुम्ही एवढं सोडून कस काय आला?
तुम्ही लगेच टोकालाच नेता या. काय तर समजून घेत काय?
जनावर ही ती समज एवढं.
अहो, कसं असतंय?
ऑल फॅमिली आली.
आपण सुद्धा आलो नसतो ना तर आपल्याला पण हेच म्हणलं असतं.
हा, मग सांगा बरं.
ह्या माणसाच्या परत नाही.
आमची माणसं ती या की इकडं ही आपली आमची माणसं म्हणून आपल्या पशी आली.
रातभर झोपलो सुद्धा नाही लगेच
आई या की तुम्हाला सांगायला लागतंय का? बघितलं का? ही अशी तुम्हाला सांगतो. तर इकडं निलेश दादा आल्यात, तिकडं तुम्हाला सांगतो पूनमताई आल्या त्या.
निलेश दादा आलं म्हणजे पुन्हा ताई येणारच की.
येणार विषय नाही, कधी कधी चुकून गेलं, तुम्हाला माहिती आहे का? इकडे आपला तुम्हाला सांगतो प्रथमेश पण आला, तुम्हाला सांगतो प्रथमेश आला, अक्षय आला, अक्षय भाऊ पण तुम्हाला सांगतो लय भारी माणूस आहे. आणि दिव्या आली, भाची लाडकी, मम्मा आली. आणि इकडे तुम्हाला सांगतो हा ब ब ब इटाचं बांधकाम काढायचं नाही बरं का, तुम्ही काय घर होऊन देत नाही मला वाटतं.
सोनं घेतल्यावर मी काय होऊन देणार? येड लागले मला एवढं.
अरे निलेश दादा त्यांना एकदा घेऊन द्या बरं.
लगेच आमाय झाले बोरी गेला.
इकडे बघा, इकडं अक्षयचं पप्पा पण आले, तर भारी वाटलं. काय म्हणतात?
काय नाही, लग्नाला आलो, लग्न झालं, जेवण झालं आता.
चांगला मुहूर्त आहे. उगा मी हाय पटकाळा उगा बिना कामात तोंडात वाईट वाईट शब्द गेला का नको ते.
विषय थांबू एका दिवशी.
हा, मग बघा काय म्हणतात ती.
मी तुमच्यासाठी आले त्यामुळे विषय काय करणार?
हे बघितलं, हा शूटिंग सागरसाठी आले.
त्यांच्या लग्नासाठी आले.
पण असू दे, घेऊन जा का एका भिताड देऊन टाका त्यांना.
बिताडला काय करायचं? काय टकुरी घेऊन फिरायचंय मला?
भिताड
मला सोनं घेऊन काय
पोरांना गाडीत चला.
अहो ते बोलवायला
इकडे बघा. बरं ठीक आहे, ही लगेच तुम्हाला सांगतो ह्यांचं लय येडं खातंय बरं का, तुम्हाला सांगतो. ही त्यांच्या मनाजोगं होऊन दिलं तर ठीक आहे, नाहीतर लय अवघड आहे. बरं ठीक आहे, संध्या आली ठीक.
चला.
आता चला गणेश दादा पण आले, योगिता ताई ही ती संध्या आले.
गणेश दादाकडे जाऊया,
तुमची लेकरं दाखव तुम्हाला.
ही लेकरं, ही लेकरं आहे.
ही कोणाकोणाची सांग.
ही आबाज आहे, ही माझं आहे, ही आबाज आहे पलीकडं, इकडं माझं आहे.
ही हा.
हो काही माझं आहे बघा.
दाखवा.
हो काही बापू.
तुमच्यावरच गेलं हे दिसतंय. हे बघितलं, छान आहे.
आई म्हणल्यावर माझ्यावर
आबाज आहे हो.
आणि ही
आबाज आणि माझं एकच आहे.
अजून एक आहे इथं टेबल जाताना.
तुम्हाला कसं वाटलं आज लग्नाचं?
भारी वाटलं, एकदम छान, मस्त.
लगीन कसं झालं?
छान झालं, एकदम भारी. आमच्यापेक्षा तर भारी झालं.
पण वेळ भेटला नाही लक्ष द्यायला कोणाकडे.
नाही, सगळ्यांनी वेळ दिला आम्हाला, असं काही नाही कोण दिला नाही, असं सगळ्यांनी दिला. आले आले पांडुदादा.
हे सासरे बुवा आले तर थांबा की तुम्ही, थांबा जरा.
लग्न झालं ना, माझं काय काम आहे इथं?
हा थांबा थांबा.
बा अक्षय, बा अक्षय, कसं वाटलं तुला काय?
लय भारी वाटलं सर. लग्न एक नंबर झालं. थाटात माटात कुठंच बघितलं नव्हतं लग्न असलं. अरे अरे.
झालं, तुम्ही आला त्यामुळं शोभा आली आणि भारी झालं.
अहो म्हणजे लग्न म्हणजे हिऱ्याची खाण आहे, एक नंबर.
तुमच्यामुळं बघितलं. तर कसं वाटलं काय?
छान, खूप छान झालं लग्न.
सर, जाऊ का? येतो.
जेवण केलं का?
हा, केलं केलं.
तर
पुढचं लग्न ह्या बाचीच आहे.
हा, तुझं आहेच की, तुझं धुमधडाका असंच करायचंय दिव्या. बरं, कसं वाटलं काय?
गुलाबजामुन करायचं लगीन करणार करू नका.
निले दादा, कसं वाटलं तुम्हाला काय?
नाही, त्यांना वाटलं बरं, जरा थोडं गुलाबजामुन पाहिलं तो.
निले दादा, तुम्हाला कसं वाटलं सांग. गुलाबजाम का? चला, गुलाबजाम आहे तर तुम्हाला दिलं नसतं कदाचित, तुमच्या पंक्तीला आलं नाही. गुलाबजामचे तुम्हाला पातील दाखवतो मी.
मी गुलाबजामुन लय आवडीचं आहे बरं, काय करायचं?
आम्हाला तुम्ही लेट आला तर आम्ही काय करणार? गुलाबजाम संपलं.
आम्हाला पुरी भेटा ना लवकर.
पुरी तुझ्यापर्यंत आली नसेल. चल, पहिले पंक्तीला तुला आता पुरी दाखव.
आता नको, जाऊ बसलो तर जेव्हा तेव्हा.
हे आमचे जाव आहेत, हे आमचे जाव आहेत.
आमच्याकडे
मी सासरे.
इकडं बा, तुम्हाला कसं वाटलं काय आज?
हो, चांगलं वाटलं. लग्न लय भारी झालं.
कोणाला तरी घरी ठेवून आला तुम्ही?
माझ्या नवऱ्याला ठेवून जनावर राखायला.
काय ठेवलं? दम दाटीन ठेवले, नेटान ठेवले.
मला काय घेणं देणं नाही.
एवढं तर मला माहित आहे नाही या अशा गोष्टी. बरं, असू द्या, चला. समधी युट्यूबर एकत्र आली ही ती छान वाटलं. आणि इकडं शुभम पण आला आणि इकडं तायडी पण आली बघा इकडं बाची.
फोटो काढायचं.
आणि तुम्हाला सांगतो आता
पाच.
बाचा. हा, ले अवघड आहे बाबा. या इकडे, या की, या की, काढते.
पुन्हा
हो द्या. हो, ह्यांच्या संग फोटो काढा. निको चालली होय. ही मामाची पोरगी बा चालली. काळजी बा, कोणाला काळजी नाही.
पाणी प्याता काय लाडू भेटले खायला.
हा हा, गणेश दादा, ही पण मामाची मुलगी. व्हिडिओ मध्ये.
हा, व्हिडिओ मध्ये इधर तो देखे.
किधर देखे. हिला बघितलं? हैदराबादची मावशी.
हो दादा, तुम्हाला बोलवलं भाऊ.
तिला ब्लॉग घ्यायचा आहे.
अहो, 2 मिनिटं चला आम्हाला. योग्य ताई.
योगिता ताई.
अहो, योगिता ताई, बोला.
अयो.
ओ गणेश शिंदे. ओ जेवायचं.
इकडे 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 साईड. मावस भाऊ, तुम्ही म्हणा होता तानाजी आला का, तानाजी आला. बघितलं, ताना पण आला इकडे.
हॅलो मित्रांनो.
राधा बांधले.
प्रेझेंट मित्रांनो, लग्न झालं चांगलं व्यवस्थित, माणसं जेवले, आता चालले थोडे थोडे माणसं आपापल्या मार्गाने आपल्या आपल्या घरी.
मॅडम, जेवण केलं? केलं का?
इकडं नवरदेवाचा मामा, माझा भाऊ आणि इकडं आमचं दाजी. दोघं दाजी जेवला का? बापू कसं वाटलं? एक नंबर झालं. अयो इकडं आमचं गँग चिल्लू पिल्लू मुंगू बसलं की जेवायला, बघितलं का? हा इकडं मनाली बसली, हा इकडं काकी बसली, माझं पिल्लू बसले.
कुठं होता तुम्ही सर मगापासून?
का तिकडं ब्लॉग का
तुम्हाला तिथं आली शेवटी
ब्लॉग घेत होतो. इकडं कार्तिकी बसली, इकडं वहिनी आयला म्हणलं बारकं म्हणून नाक धरलं असतं मग वहिनी.
सकाळपासून जागा नाही तुम्ही तर. दुर्गाला रडवते आणलं खायला.
तोंडात काय?
तास झालं खायसाठी रडवते. आता आणलंय तिला.
होय. काय आणलं?
खायला आणलंय तिला.
मग म्हणायचं असतं मला.
तुम्हीच नाही जागा म्हणून तर तुम्हाला
आणि माझ्या बाब्याने मंगलाष्टक म्हणला चंगू मुंगू गुडू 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 गुडू.
राहिली ना थोडी.
तू राहिली म्हणून दिली नाही होय तुला, आपण हाणू त्यांना हाणायचं. अरे माझ्या बाब्या आज कसं नटलं बघितलं हातात बांगड्या पिंगड्या. तर ही गँग जेव्हा बसलं इकडं बघितलं का? होय जेवला तुम्ही? बसा बसा प्रियंका तुम्ही बसा. चला आता तिकडं काय चालू आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, तर सर्व एकत्र आले, खूप छान वाटलं. आता जायचं आहे जेवण करायला. तिकडं फॅन लोक पण भेटले. चला ये भैया, ओके. हा जमतं. तिकडं फोटो वगैरे काढलं. इकडं पण हो गणेश दादा, चला जेवायला.
जेवण संपलं जेवा.
चला तर तुम्हाला काय करायचंय तर इकडं निलेश सर हे ते बोलतात, इकडं आहे ते. हा, चला उभा राहा पाला. हा नीट उभा बघा. बस. आणि इकडं बघा, इकडं आमची फॅमिली कशी या फोटो काढते बघितलं इकडं ह्यांच्या बरोबर. केशव मीनाक्षी वहिनी होती. नरडं सोडा की त्याचं. इथं आजी बसली बघा. आजी जेवली का?
ना बाबा.
हे बसलेलं तू उठलीच नाही का अक्षता बघा पडल्यापासून का?
अरे बघायला होता गोडा तेव्हापासून बाहेर गेली ना.
हा
तिथनं आजीचा टाकला.
ही आजी बघा, आईची आहे माझी आजी, लय जीव लावती या, पण आता ती चलणं होत नाही यामुळं थकल्यामुळं. नाहीतर आले अंड्याची अंडी पिंडी ठेवते, पैसे पाणी ठेवते, आले की आम्हाला देते. आता वयाच्या मानाने काय होतंय, बाहेर होतं आजी ती त्यांचं.
हा.
हाय मी घेतो ब्लॉग ह्यांचा थोडा.
जा, जा, जा.
ही मामाच्या पुरीची पोरगी आहे, छोटीशी बघितली पोरगी आहे का?
म्हणजे पोरगी
पिवय ना, काय नाव आहे? पिवय पिवय. ते दमान जावा. हा, जमतंय, ठीक आहे. तर ही बहीण आहे माझी बघा इकडं. तर बहीण आणि दाजी तर पुण्याला मुंबईला असतात, लोणावळ्या लोणावळ्या. दाजी येणार आहे तुमच्याकडे बरं का परत.
नक्की नक्की.
हा, जमतं. आणि ही दुसऱ्या बहिणीची मुलगी, ही ज्या सख्या बहिणीची. आम्ही दोघं एकाच वर्गात होतो दाजी.
हा, हुशार होती का?
हा, बहीण भाऊ एका वर्गात. हा, हुशार होतो आम्ही दोघं पण हुशार होतो. मग सरांनी मला हाणलं की तिला राग यायचा, तिला हाणलं की मला राग यायचा.
ती राग आता माझ्यावर काढते काय?
भांडणं नाही व्हायची, भांडणं कुणी मारलं तर नाही का रे?
नाही नाही, मग शाळेतला राग माझ्यावर काढते काय?
हा, मला लय जपायची, म्हणायचं माझ्या भावाला हाणायचं नाही. <laughs> जमतं, दमायला जावा.
चला.
ठीक आहे. ही माझ्या तुम्हाला सांगतो वडिलांच्या मावस भावाची मुलगी आहे. हा, आणि ही मिस्टर म्हणायचं, मिस्टर बघितलं, ही घरातल्या घरात दिलेलं आहे नातं तुम्हाला सांगतो. आणि ही जी थोरली बहीण दीपाली, ही मामाच्या मुलाला दिलेली, दादूला, मुंबईला असतात ती. हो का? बरं आहे ना, व्यवस्थित आहे ना? मम्मी मम्मी आलती, मम्मी आली,
त्या गाडीची चावी कुठे?
मम्मी नाही, पप्पा
पप्पा दिसले मला, पप्पा दिसले.
त्या गाडीची चावी.
हो, हाय. आणि हे माझा चाकू पण इकडं आलाय, भाची बारकी ही तुम्हाला.
मी फोटो काढायला लावला होता.
आणि तुम्हाला सांगतो कशी नटली बघितली का? हा, काढला फोटो. राणे लय भारी दिसते का, लय भारी दिसते. इज्जत आधीच ब्लॉग चालू व्हायच्या आधी सांगून ठेवते, इज्जत घालू नका, व्यवस्थित बोला. हा, नाही राणी किती छान दिसते बघितली का? हा, ए मस्त विषय ना बघितला.
हा, नीट तरी काढ की, सांग मी फोटो काढ.
काढला की थांबा.
काय
अरे इकडं ए कसं काय वाटतंय तुला?
आज म्हणजे
काय तिकडलं बघितलं, आयराचंही बघितलं?
बघितलं, आपल्याला बसवलं होतं तिथं आहेराला.
हा,
आपण घेतलं वाटतं पैसे बिसे.
बसवलं. हा, एक नंबर काम केलं. चला
व्हिडिओ
घालायचं असतं. आता आमचं लाडका आबादाजी पण आलं बरं का. आबादाजीला यायला लागतंय, काल रडत होतं नवरी लावताना, लय रडलं. पण आपला साक्षी गेला तर एवढं रडत होतं, आता काय करतात काय माहिती. समजायला की एक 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 चालली घर नको बाबा.
संपले, गेले गेले सगळे संपले.
गेलं जाऊ दे आता काय. ही सासूबाई आहे त्या भाचीच्या. बरं चला, आतलं नियोजन तुम्हाला दाखवतो काय चालू.
ए राजकुमार,
फायनली गणेश शिंदे तिकडं आहेत आणि इकडं तुम्हाला सांगतो पूनम पूनम ताय येणार येणार.
आम्ही चाललो आता आमच्या गावा. तुम्ही या बर का 29.
हो काय निलेश दादा काय
राम राम, शेवटचा राम राम. आता आपण पुन्हा कधी भेटेल काय सांगता येत नाही.
आईचा शेवटचं ना मी येणार आहे परत त्याला.
असं <laughs> 29 तारखेला या मग.
हा काय या?
आईजवळ सरदा आमच्या या किंवा 17 जून वास्तुशांती घराची त्या दोन्ही, हा दोन्ही कार्यक्रमापैकी कुठल्याही एका कार्यक्रमाला या.
हा का? हा, मग येतो वास्तू शांतीला येईन मग. जमतंय, काय नाही अडचण, नक्की येणार ह्या वेळेला, नक्की येणार मी.
फोन करतो. हो चालतं.
जमतंय, दमाय जावा बरं का. हा हो, दमाय जावा.
आलेल्या मीच बोलली की.
पूनम ताय हो, दमाय जावा.
होय होय, आलेल्या मीच बोलली.
हा जमतंय.
कोण बोलणार?